नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे ना, तुम्हाला मी एक इन्सिडंट झाला अदूसोबत तेच दाखवणार आहे. तुम्हाला थंबनेल पाहून तर समजलंच असेल, थंबनेल आणि टायटलवरून. तर त्या दिवशी काय झालं, एवढं भयानक इन्सिडंट झालं ना, खरंच अहोंच्या आणि माझ्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू आले. तर अदूसोबत घडलं ते सांगते मी काय घडलं. नाही बाळा, ते काढं काढं होते, पूर्ण हात काढं होते. मम्मा नको प्लीज नको. तर मी तुम्हाला हे ब्लॉग उशिरा शेअर करताय, कारण की इच्छा नव्हती त्या दिवशी हे सगळं सांगायची तुम्हाला. दोन दिवसानंतरच तुम्हाला सांगते आहे मी. तर त्या दिवशी अदू आहे ना हॉलमध्ये खेळत होती. तर खेळता खेळता म्हणजे ती बलून तिला फुगून दिलं होतं आणि ती बलून असं मारत होती असं. तर ती चेअरवर चढली, जी मोठी चेअर असते ना आपली बसायची, त्या चेअरवर चढली ती. चेअरवर चढल्यानंतर आहे ना ती बलूनच मारत होती. तिला म्हटलं की नको नको गं. मग ती ब चेअरवर चढली, बलून खाली पडलं. खाली पडल्यानंतर मग त्या बलूनला पकडायला ती खाली उतरणार होती की काय माहिती, चेअरवरून अशी चेअर उभी होती, चेअरवर उभी होती, चेअरवरून असं पटकन तिचा तोल असं समोर गेला आणि ती एकदम असं तोंडावर फरशीवर पडली. एकदमच अचानकच घडलं ते सगळं. तिचा तोल गेला. आम्ही जाऊ तेवढ्यातच ती अचानक पडून गेली, असं तोंडावरच पडली. आणि तोंडावर पडल्याबरोबर तिला इथे नाकाला आणि हा वरच्या ओठाला या ठिकाणी, थांब ना बाळा थांब ना, या ठिकाणी ती म्हणजे तिचे दात म्हणजे तिचं स्वतःचं ओठ ती चावून घेतली असं पडल्याबरोबर अचानक. एक मिनटं थांब ना बाळा, मला बोलू दे ना.
मला बोलू दे का वे वे.
तर इतकं रडली ती भयानक आणि ब पटकन एक सेकंदही न ठेवता तिला पटकन उचललो आम्ही. अहो उचलले, अहो उचलले. तर आम्हाला वाटलं फक्त लागलं असेल. मग दोन सेकंद तीन सेकंदांनी आहे ना रक्त व्हायला लागलं तिथून. बघतो तर काय, खूप ओठ म्हणजे स्वतःच्या ओठांना चावून घेतली होती ती आणि इथे या ठिकाणी खूप ज जास्त लागलं होतं तिला आणि रक्त तर खूप निघालं. खूप रडली, खूप रडली. हो थांब ना गं, थांब ना. खूप रडली होती. तुम्हाला मी ते दाखवते. ज्या दिवशी ते झालं ना, पटकन इतकं सूज म्हणजे इथं इतकं सुजन झालं होतं ना, खूप सुजलं होतं ते ओठ. तर तेच तुम्हाला दाखवते मी. आता आराम आहे, ती खेळती आहे, चांगल्या दवाखान्यात वगैरे नेण्याचं काही पडलं नाही, पण तूप वगैरे लावणं चालू आहे त्या ठिकाणी. सासूबाई पण म्हटलं की तूप वगैरे लावत जा. हो देते देते. तर तूप वगैरे लावणे चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते काय झालं. आणि ज्या दिवशी झालं ना त्या दिवशी खरंच बघावंसं वाटत नव्हतं, एवढं सुजलं होतं ते. तर एक मिनटं मी तुम्हाला दाखवते ते काय झालं.
मंडळी हे बघा, हा जो आहे ना, हे बघा हे काय झालं. इकडे बघ मम्मा, एकदा इकडे बघ, आपण मंडळींना दाखव ना तुझं बाऊ झालं ना तुला. आकर मम्मा एकदा आकर आकर अशी वरती कला. तर हे बघा मंडळी, तुम्हाला दिसत असेल, हे बघा इतकं हे झालं ना, खरंच बिलकुल म्हणजे म मूडच एवढं खराब झालं होतं ना. आता तरी खूप सूज सुजन उतरली आहे थोडीफार. हो ना बाळा, तिथे लागलं ना तुला, ती आरशात बघत आहे. थोडीफार सूज आहे पण खूप नाहीतर ज्या दिवशी झालं त्या दिवशी खरंच बघावंसं वाटत नव्हतं, एवढं सूज होतं अहोंना. आणि मला एवढं गिल्टी फील होत होतं ना, म्हणजे दोन सेकंद नजर हटली, दुर्घटना घडली, ते असं झालं. हो हो तूप देते चल तुला, हां चल. असं झालं तर प्लीज तुमच्या लहान मुलांकडे लक्ष द्या. आणि अद्दू जन्मून एवढी वर्ष झाली, पहिल्यांदा आहे ना तिला हे म्हणजे रक्त निघतपर्यंत असं झालं, नाहीतर तिला असं झालं नव्हतं की कधीच, म्हणजे रक्त निघतपर्यंत असं इन्सिडेंट झालं नव्हतं तिच्यासोबत कधीच. ती पडली वगैरे पण असं नॉर्मली, पण तिला हे पहिल्यांदा एवढं लागलं होतं तिला. तर असं सगळं झालं होतं, तर तेच तुम्हाला सांगायचं होतं. झाल हे घे, हो चल. तर असं सगळं झालं होतं. ज्या दिवशी ज्या दिवशी लागलं ना त्या दिवशी खरंच बनवायची म्हणजे तिला दाखवायची इच्छा होत नव्हती तुमच्याशी. ब्लॉग वगैरे तर मी शेअर केले जे आधी शूट करून ठेवले होते ते, पण हे दोन दिवसानंतरच तुमच्याशी शेअर करत आहे. तर ते आता बरं झालं, ती बेटर आणि ती छान खेळतसुद्धा आहे. दुसऱ्या दिवशी मला वाटलं ती खेळेल नाही खेळेल की तातच गुंतून राहील, दुखणं वगैरे होत असेल तिला, पण नाही, ती नॉर्मल होती. म्हणजे पूर्ण दिवस कसं राहते ती तसंच होती. बरं झालं, स्वामींची कृपा. ते आता हळूहळू थांबत देखील आहे. म्हटलं तुमच्याशी सगळं शेअर करते, अदूला तुम्ही एवढं प्रेम करता तर ती ही ही सुद्धा बातमी तुम्हाला द्यावी म्हणून मी हा छोटासा क्लिप किंवा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अद्दूची इकडे पूर्ण तयारी झाली. तिला अंघोळ आणि अंघोळ करतानाही तिला आता इथे साबण वगैरे लावून देत नाही, एवढं असं पुसून देते, कारण की चेहऱ्याला साबण लावलं तर इथे तिला लागेल आणि दुखते, म्हणून तिला काही लावून वगैरे देत नाही आहे मी. फक्त म्हणजे असं पुसून देते, साबणाने पुसून असं थोडंसं पाणी लावून देते सध्या थांबतपर्यंत. तर तिची अंघोळ झाली, आता मी पण अंघोळीला चालली, माझी अंघोळ व्हायची आहे. तर चला मी अंघोळीला जाते, मग भेट अंघोळीला जाऊन येते, मग भेटते तुम्हाला. अभ्यास करत आहे? मम्मा ग्रेप्स कुठे आहे दाखव मला. ग्रेप्स, अगं बाई छान. लायन, लायन कुठे दाखव. अगं बाई very good. Jug, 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 J for jug.
Very good. Umbrella, umbrella, U for umbrella. Very good. Zebra कुठे आहे? Z for zebra. Very good. आणि I for ice cream. Ice cream तर तू पटकन ओळखते. व्हेरी गुड, गुड आहे, गुड गुड गर्ल आहे. H for horse. Where is a H? अग बाई, very good. And K for kite. Kite confuse होशील का? वाटत आहे मला. के फॉर काईट कुठे आहे बाळा? बोटाने दाखवायचं, बोटाने. K for kite, where is where is ah very good. तू तर हुशार आहेस बाळा. पी फॉर पॅरट कुठे दाखव तर. अगं ते पोळीचा तुकडा आहे. पी फॉर पॅरट कुठे दाखव मला मम्मा.
पॅरोट दाखव ना, पॅरोट. हं.
पी फॉर पॅरट कुठे आहे? मिठू मिठू मिठू. व्हेरी गुड, छान, व्हेरी गुड. तर मंडळी, हा जो क्लिप आहे ना दुसऱ्या दिवशी घेत आहे, कारण की व्हिडिओ एडिट करता करता जाणवले की आपण कोणकोणत्या व्हिडिओमध्ये एंडिंगच करत नाही बरोबर. तर म्हटलं जाऊ दे, या व्हिडिओला तरी एंड करूयात व्यवस्थित. स्वामी महाराजांचं नाव घेऊन, जसं स्वामी महाराजांचं नाव घेऊन व्हिडिओचं सुरुवात होते.
मम्मी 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 दे बताता बताता देना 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 देना
फटाका नाही आहे बाळा. व्हिडिओची सुरुवात होते तसं स्वामी महाराजांचं नाव घेऊन व्हिडिओची एंड देखील मी करते. तर तिला सकाळी सकाळी चिटुकले फटाके दिसले तर ते मागितली ती मला. तर हा इन्सिडंट अद्दूसोबत झाला होता. प्लीज तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घ्या. लहान मुलांसोबत होतंच असं, पण आपलं काळजी घेणे तेवढं आवश्यकच आहे, कारण की एक एक सेकंद तर आपण नजर नाही देऊन राहू शकत ना. तर ते तसं झालं आमचं, डोळ्यासमोरच होती आमच्या, पण ते तसं झालं. पण आता खरंच खूप चांगली आहेत आणि ते थांबत देखील आहे. आणि हा जखम, आतमधला जखम तो हळूहळू थांबेल. इथे वरचा जो आहे ना तो थोडा बसत आहे, पण आतमधला जखम तो कोवळा आहे, म्हणजे मांस खूप कोवळा राहते ना मुलांचा, छोट्या मुलांचा, तर त्याच्यामुळे बसेल हळूहळू. तिथे तूप वगैरे लावणे चालूच आहे. तर असं सगळं झालं. तर नेक्स्ट टाईमपासून काळजी तर जास्त अलर्ट अलर्ट राहावं लागेल, कारण की नेहमी तर राहतोच आपण, आता असं इन्सिडेंट झाल्यानंतर जास्त अलर्ट राहावं लागतं म्हणून. तर तेच तुम्हाला सांगायचं होतं. तर चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय. आणि हो, जे कोणी नवीन आले असेल चॅनलवर, प्लीज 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 त्यांना रिक्वेस्ट आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ खाली एक कमेंट देखील करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य द्यावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. मम्मा बाय कर सगळ्यांना.
Bye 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 bye.
Bye. Shri Swami Samarth.
बरं.